शासन मान्य समाजभूषण ज्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये की आपल्या समाजाच्या एका व्यक्तीला समाजभूषण पुरस्कार मिळतो आणि शासनाच्या वतीनं, ही अतिशय मोठी बाब आहे. आणि अशा व्यक्तीच्या दीपक भाऊच्या माध्यमातून या युवा महासभेची स्थापना या नागपूर नगरीमध्ये होते, याचा फार मोठा आनंद मला होतोय. त्याचबरोबर महाराष्ट्रातला युवा जो आज जागृत झालाय, जो समाजाचा युवा आहे, त्यांचे आज पूर्ण लक्ष नागपूरकडे आहे. कारण आपण म्हणालात की चलो नागपूर, ज्यांनी हे वाचलं ते आज इथं आहेत असं आपण समजायचं. ठीक आहे, महाराष्ट्रातले कोणी येऊ शकले नाही, कारण इकडे यायचं म्हणलं की ऊन खूप आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करता ही एक प्रतिनिधी स्वरूपात आपली उपस्थिती जरी कमी असली तरी महाराष्ट्रातला प्रत्येक युवा, प्रत्येक घरातला युवक आज महाराष्ट्र आर्यवैश्य युवा कशा पद्धतीने स्थापना होते याच्यासाठी उत्सुक आहे. काय योगायोग आहे दीपक भाऊ, तुम्ही खरंच चाणाक्ष, म्हणजे खूपच चाणाक्ष आहे हो. महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे अध्यक्ष कोण? नंदकुमार गादेवार. आणि युवा महासभेचे अध्यक्ष कोण? गोपाल गादेवार. हे समीकरण जुळवायचं काम खरं म्हणजे दीपक भाऊ तुम्ही खरंच, समीर भाऊ तुम्हाला थोडी नोंद घ्यावं लागणार आहे, तुम्ही सभापती आहे. आणि म्हणूनच, कारण आपण आतापर्यंत जे जे काही कार्यक्रम झाले त्या सर्व कार्यक्रमाला आदरणीय सुधीर भाऊची उपस्थिती होती, असते, राहणार आहे. परंतु आजचा सुवर्ण योग आहे, कारण आपले युवा आमदार आहेत आणि युवा महासभा स्थापना आहे. हे जे समीकरण आहे आणि उद्याचा महाराष्ट्रातला कोणती समाजाचा युवा कसा असावा, तर माझ्या समीर भाऊ सारखा असावा. समीर भाऊ सारखं नेतृत्व आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभेचे तालिका सभापती म्हणून ज्यावेळेस बसतात तर छाती आमची छप्पन इंच नाही, छप्पन दोन्ही एकशे बारा इंच अशी फुगते. अशा पद्धतीचं काम महाराष्ट्रामध्ये समीर भाऊच्या माध्यमातून होत आहे. समीर भाऊ, खरंच तुम्हाला वाटत नाही हो मी फार त्याच्या पदावर बसलो, एक थोडा वेळ तालिका म्हणजे तालिका पुरतं असतं, परंतु महाराष्ट्रातला समाज बांधव, प्रत्येक समाज बांधव युवा तर आहेतच, त्यांची छाती फुलून जाते. आणि योगायोग तुमची छप्पनच्या वरी हो, म्हणून आज योगायोग आहे की महासभा आर्यवैश्य युवा महासभेच्या स्थापनेसाठी आपल्याला या ठिकाणी बोलवलं. दीपक भाऊची मी अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं या महासभेची, युवा महासभेची महासभेची स्थापना तुमच्यासारख्या कर्तबगार, धीष्टपुष्ट आणि आमदार आणि सगळ्या बाजूला सक्षम अशा व्यक्तीच्या माध्यमातून होते, ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला अभिमानाची बाब आहे. याबद्दल कोटी कोटी धन्यवाद.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं आदरणीय गादेवार साहेबांच्या मनामध्ये, आमच्या पूर्ण महासभेच्या मनामध्ये जे इच्छा होती, जी अपेक्षा होती, ती खऱ्या अर्थानं गोपाल गादेवारच्या माध्यमातून या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. कृष्णाला नावं किती आहेत आणि कृष्णाला बायका किती आहेत? सोळाशे काही आहे ना, बरोबर आहे. मग तसं नंदकुमार गादेवार हे जे नाव आहे गोपाल कृष्णाचंच आहे आणि गोपाल गादेवार हे सुद्धा नाव गोपालाचंच आहे. हा सुवर्ण योग आहे. हे महाराष्ट्रातल्या समाजाला पुढच्या दृष्टिकोनातून दिशा देण्याचं काम ही युवा महासभा करेल, यामध्ये कुठेही मला संकेत वाटत नाही, शंकाही वाटत नाही. पण हे फार मोठा योग आहे नंदकुमार आणि गोपाल. तुम्ही म्हणले ह्या बॉडीच्या नंतर कोण? अरे तुम्ही गोपाल उभा केला की ते गादेवार. हे जे सुवर्ण क्षण आहे ते खऱ्या अर्थानं उपराजधानी उपराजधानीमधून सुरू झाला आहे आणि उपराजधानी सारख्या ठिकाणी समीर भाऊ सारखं नेतृत्व, समीर भाऊ सारखं एक चेहरा आज आपल्या महासभेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला युवकासमोर मांडायचा आहे. तर समीर भाऊला मी विनंती करणार आहे की महाराष्ट्रातल्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये इन्स्टॉलेशन होईल, ज्या ज्या ठिकाणी स्थापना होईल, त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही निमंत्रण देणार आणि तुम्हाला यावं लागणार. कारण कारण देशामध्ये आज राजकारणामध्ये कशा प्रकारे भाऊची छबी आहे हे आपण जाणता, परंतु आता युवा महासभेच्या वतीनं आमचा जसं तुम्ही लोगो केला तर आमचे हे ब्रँड अँबॅसिडर अशा पद्धतीनं काम भावी काळामध्ये आपण करूया आणि युवा महासभेच्या माध्यमातून समाजाला धष्ट पुष्ट संपन्न आणि शक्तिवान म्हणूया हीच आजच्या चरणी माता वासवीच्या चरणी विनंती करतो, नतमस्तक होतो आणि अपेक्षा व्यक्त करतो महाराष्ट्रातल्या तमाम युवकांच्या वतीनं की समाजाची शक्ती समाजाच्या कामाला लावा, समाजाच्या कार्याला लावा आणि वाईट प्रसंग आला तर ही शक्ती महाराष्ट्रात उभी करा. हेच आजच्या निमित्तानं आपण प्राण करूया आणि या शपथ ग्रहणाचा उद्देश महाराष्ट्रामध्ये पसरूया हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वासवी.